श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भाद्रपद शुक्ल पाच दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. भाद्रपद शुक्ल पंचमी हा ऋषी पंचमी म्हणून ओळखली जाते, ज्यांनी परमेश्वराच्या श्वासातून उत्पन्न झालेल्या वेदाचे प्रकटीकरण केले, जतन केले, त्यांचा गूढार्थ सामान्य जनांपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्वकार्य केले त्या ऋषीमुनीने ऋण व्यक्त करण्यासाठी ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. या दिवशी त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ उपवास केला जातो. त्यांचे अंशत अनुकरण करण्याचा हेतूने या व्रतादिवशी विविध कंदमुळे फळे भक्षण करण्याचा संकेत आहे. पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुळे फळे पिकवीत, त्यामुळे त्यांच्या अंगात कमालीचे पावित्र्य असे. देह, मन, बुद्धी, शील, आचरण पवित्र असे. असाच फलाहार आपण सुद्धा त्या दिवशी करावा असा संकेत आहे. म्हणजे नांगरण न केलेले धान्य, फळे, कंदमुळे खावीत. सध्याच्या काळात ऋषीपंचमीचे व्रत करण्याची नितांत आवश्यकता आहे, कारण मानवाचे जीवनच दूषित होत चालले आहे. ऋषीपंचमीच्या दिवशी आघाड्याची किंवा अनिषिद्धी वृक्षाच्या काडीचे दात घासावे. या व्रताचे स्थान नदी, विहीर, तलाव येथे शक्यतो करावे. शक्य नसल्यास घरी स्नानापूर्वी गंगा गंगोती यो भूयाद योजनाना शतेरी मुच्यते सर्व पापभ्य विष्णू लोकस गच्छिती या मंत्राचे गंगेला आव्हान करावे. स्नानानंतर शुभ वस्त्र धारण करावे. कुमकुम तिलक धारण करावा. पंचगव्य प्राशन करताना मंत्र म्हणावा. यतमस्तिगत पापदेहे तिष्ठन्ति मामक मे प्राशनाते पंचगव्यस्ते दहंते गिनी वेदनतडम. त्यानंतर एका पाटावर तांदळाचे नऊ ढीग करावे. त्यात नऊ सुपाऱ्या ठेवाव्यात. पूजा पूर्वमुख करावी. उजवीकडून पहिली सुपारी गणपती, शेवटची सुपारी अरुंधती मातेची व मधल्या सात अनुक्रमे कश्यप, अग्नी, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वसिष्ठ या सप्तवर्षीच्या असतात. या सात ऋषींचे आव्हान करून स्थापना करावी. नंतर षोडशोपचार पूजा करून अर्घ्य द्यावे. या दिवसात सुवासिनीने वायनदान करावे. हे व्रत विधवा सुवासिनी दोघीही करावे. हे व्रत पुरुषांनीही करण्यास हरकत नाही. तर मित्रांनो, ऋषीपंचमी कशा प्रकारे करावी, पूजा कशा प्रकारे करावी, व्रत वैकल्य कसे करावे, कोणी कोणी करावे व ऋषीपंचमीचे व्रत का केले जाते यामागची कथा आपण बघितली. तुम्हाला माहिती युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, ही माहिती जशी तुम्हाला माहिती नव्हती ऋषीपंचमीची, तसेच बाकीच्यांनाही माहिती नसेल तर तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ऋषीपंचमी का करतो आपण, ते व्रत का करतो यामागची कथा सर्वांना समजेल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.